कणकवली रेल्वे स्थानकात स्तनदा मातांसाठी ममता कक्ष सुरू करण्यात आला आहे. यापुढील काळात जिल्ह्यातील कोकण रेल्वेच्या इतर रेल्वे स्थानकावरही ममता कक्ष उभारण्यात येणार आहे. हे कक्ष उभारण्यासाठी रेल्वे प्रशासनाने मान्यता दिली आहे. याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो, असे प्रतिपादन पालकमंत्री niteshrane यांनी केले. कणकवली रेल्वे स्थानक परिसरात पालकमंत्री niteshrane यांच्या सहकार्यातून ममता कक्ष उभारण्यात आला आहे. त्याचे लोकार्पण मंत्री niteshrane यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी नामदार राणे बोलत होते. यावेळी शैलेंद्र बापट, विभागीय रेल्वे व्यवस्थापक गोकुळ सोनवणे, रेल्वे सुरक्षा आयुक्त घनश्याम नागले, जे पी प्रकाश, सचिन देसाई, मधुकर मातोंडकर आदी रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्याबरोबरच रमेश मालवीय, सुंदर फर्निचर, ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबळेकर, पत्रकार विजय गावकर, डॉक्टर सुहास पावसकर, संजय कदम, दीपक बेलवलकर, भालचंद्र मराठे, मनोहर पालेकर, सीताराम कुडतरकर, उमेश वाळके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मेघा गांगण, माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे, भाजपचे तालुकाध्यक्ष मिलिंद मिस्त्री आदी उपस्थित होते. मंत्री राणे म्हणाले, कोकणवासियांसाठी रेल्वे हे प्रवासाचे मुख्य साधन आहे. त्यामुळे रेल्वेच्या प्रवाशांना प्रवासात व रेल्वे स्थानकात चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे कोकण रेल्वे प्रशासनाची जबाबदारी आहे. नागरिकांना जलद प्रवास करता यावा यासाठी रस्ते मार्ग व जलवाहतुकीची सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम राज्य सरकार करीत आहे. रेल्वेच्या प्रवाशांना चांगली सुविधा उपलब्ध व्हाव्यात ही आमची इच्छा आहे. या सुविधा उपलब्ध होण्यासाठी आम्हाला रेल्वे प्रशासनाने सहकार्य केले पाहिजे. ममता कक्ष उभारण्यासाठी रेल्वे प्रशासनाने सहकार्य केल्याबद्दल मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही रेल्वे प्रशासनाच्या नियमित संपर्कात असतो, मात्र रेल्वे संबंधित कामाबाबत त्वरित प्रतिसाद मिळत नाही. मात्र ममता कक्ष उभारण्यासाठी रेल्वे प्रशासनाने जलद कारवाई केली. अशा प्रकारचे सहकार्य रेल्वे संबंधित प्रश्नामध्ये प्रशासनाने लोकप्रतिनिधींना.